नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानवी जीवनातील पाण्याचे महत्त्व यावर वैचारिक निबंध बघणार आहोत. परीक्षेमध्ये मानवी जीवनातील पाण्याचे महत्त्व या विषयावर तुमचे विचार लिहा असा प्रश्न येतो. चला तर मग बघूया याचे उत्तर कसे लिहावे. मनुष्याच्या जीवनात पाण्याचे फार मोठे महत्त्व आहे. पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. आपल्या दैनंदिन जीवनात प्रत्येक ठिकाणी मानवाला पाण्याची आवश्यकता आहे. स्नान, स्वयंपाक, साफसफाई, कपडे, गाडी धुणे इत्यादीसाठी पाण्याची आवश्यकता असते. आपल्या शरीरात अर्ध्याहून अधिक वजन पाण्याचे आहे. सजीव सृष्टीसाठी पाणी अत्यावश्यक आहे. यामध्ये केवळ मनुष्य नव्हे तर प्राणी, पक्षी, वनस्पती यांनाही पाण्याची नितांत गरज आहे. पाणी या ग्रहावरील मानवाला मिळालेली एक उत्तम देणगी आहे. मनुष्य अन्नशिवाय काही काळ जगू शकतो, पण पाणी नसल्यास 3 दिवसात त्याचे अस्तित्व धोक्यात येईल. म्हणूनच पाण्याचा वापर जपून केला पाहिजे. पाणी केवळ आपल्या जगण्यासाठी नव्हे तर आनंदी व आरोग्यदायी जीवनासाठी आवश्यक आहे. पाऊस, नदी, सागर, तळे, सरोवरे, विहिरी हे पाण्याचे स्रोत आहेत. पाण्याशिवाय पृथ्वीवरील जीवन त्रस्त आहे. शेतकऱ्यांचे जीवन हे पाण्यावर अवलंबून असते. यासाठी पाण्याचा साठा करणे आवश्यक आहे. यासाठी वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीमला शासन प्रोत्साहित करत आहे. पाणी हे निसर्गाची देणगी आहे. निसर्गाच्या देणगीचा गैरवापर केल्याने आज पाण्यापासून शेती ओस पडत आहे. नदी, नाले, विहिरी कोरड्या झाल्या आहेत. पाण्याचाही काळाबाजार केला जातो व आज 1 लिटर पाण्यासाठी 20 रुपये मोजावे लागत आहेत. यासाठी प्रत्येकाने पाण्याचा वापर जपून केला पाहिजे. थेंबे थेंबे तळे साचे म्हणजे पाण्याचा साठा केला पाहिजे. पाण्यापासूनच वीज बनते. उद्योगधंदे, कारखाने, शेती, व्यवसाय यासाठी पाणी पाहिजे. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी पाणी पाहिजे. पाण्याच्या महत्त्वपूर्ण उपयोगामुळे पाण्याला पृथ्वीवरील अमृत असे म्हटले जाते. अन्न, वस्त्र व निवारा ही मानवाची मूलभूत गरज आहे. असे असले तरी सजीव सृष्टीसाठी पाणी हेच जीवन आहे. रंग, गंध व चव नसलेले पाणी हे द्रव्य अमृतासमान आहे. पाण्याशिवाय पृथ्वीचे अस्तित्व राहणार नाही. अशा या पाण्याचे जीवनातील उपयोग पाहता मानवच नव्हे तर सृष्टीलाही पाण्याची गरज आहे. या पाण्याचे रक्षण आपण करूया. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे निबंध लेखन कसे वाटले ते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन निबंधासह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा आणि भरपूर अभ्यास करा. Bye bye.